परांडा शहरातील सर्व रस्ते खड्डेमय झाले असून शहरातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. याकडे परांडा नगरपालिकेचे दुर्लक्ष आहे. नगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रस्त्यामध्ये होडी सोडून आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, जिल्हा उपाध्यक्ष मोहन बनसोडे, शहराध्यक्ष किरण बनसोडे इत्यादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याकडे नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेणार याकडे गावातील सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशा दररोज अपडेट ताज्या बातमीसाठी माझं गाव माझं शहर या चॅनलला सबस्क्राईब करा. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घोषणा देण्यात आल्या.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.